ऑल इंडिया संविधान आर्मीच्या वतीने व विविध 10 संघटनांच्या वतीने दिनांक 20 फेब्रुवारी या दिवशी महाराष्ट्रातील जनतेचा आक्रोश मांडण्यासाठी आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन दादर या ठिकाणी 20 फेब्रुवारीला दुपारी 2 वाजता आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या रेल रोकोच्या माध्यमातून आमची अशी मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये बीजेपीच्या आमदाराने या ठिकाणी गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्या ठिकाणी कल्याणमध्ये दहशतवाद निर्माण केला आणि दहशतवाद निर्माण करून या ठिकाणी जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील या ठिकाणी पुण्यामध्ये, त्यानंतर पुन्हा आज मुंबईमध्ये नगरसेवकांमध्ये या ठिकाणी हा गोळीबार सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राला बिहार करून टाकण्याचा संपूर्ण प्रकार सुरू आहे. आणि विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षाचे लोक या ठिकाणी हातामध्ये बंदुका घेऊन खुलेआम या ठिकाणी गोळीबार सुरू आहे. कोणी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही आहे. सर्वीकडे या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राजकीय नेत्यांनाही सुरक्षा नाही आहे, सर्वसामान्य जनतेलाही सुरक्षा नाही आहे. प्रत्येकाला असं वाटतंय की कुठून गोळी येईल आणि कोणाचा मुर्दा पडेल, असं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे जे गोळीबार रोखण्यामध्ये महाराष्ट्राच्या सरकारने कठोरात कठोर पाऊल उचलावं, कायदा करावा. या ठिकाणी अजून कठोर कायदा करून हे संपूर्ण गुन्हेगारांवरती जे आहे या ठिकाणी वचक कसा बसेल, त्यांना तुरुंगामध्ये कसं टाकता येईल, त्यांना वेळ पडली तर फासावर कसं लटकवता येतील, ते आमदार असो गोळीबार करणारे की नगरसेवकांवर गोळीबार करणारे असो की कोणतेही लोकप्रतिनिधी असो किंवा इतर गुंड असो, या सर्वांना या ठिकाणी कठोर शासन झालं पाहिजे यासाठी. आणि त्याचबरोबर EVM हटाव, दलितांच्या हत्या होत आहेत महाराष्ट्रभर, दलितांवरती अत्याचार वाढतोय महाराष्ट्रभर, दलितांवरती प्रतिबंध या ठिकाणी अत्याचारावरती लावला जात नाहीये. आणि त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासूनची आमची मागणी आहे की चैत्यभूमी दादरच्या रेल्वे स्टेशनला संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालं पाहिजे या ठिकाणी त्या दादर रेल्वे स्टेशनला. म्हणून दादर रेल्वे स्टेशनवरती EVM हटाव, बॅलेट पेपरने मतदान घ्या, ही देशामध्ये दिल्लीपासून तर मुंबईपर्यंत EVM हटावची चळवळ गतिमान झालेली आहे. EVM हटवण्यामध्ये या ठिकाणी नरेंद्र मोदीचं सरकारची जर लाट असेल, मोदी लाट असेल, तर एकदा मतपत्रिकेच्या माध्यमातून देखील मोदी साहेब तुमची लाट हा संपूर्ण महाराष्ट्र बघू इच्छितो. म्हणून या ठिकाणी EVMला तुम्ही घाबरू नका, बॅलेट पेपरने मतदान घ्या आणि दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी होईल असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि तिरंगा आक्रोश रेल रोको या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. 20 तारखेला चलो मुंबई चलो दादर. जय हिंद, जय तिरंगा, जय संविधान. रिपब्लिकन पार्टी व संविधान आर्मी आणि विविध 10 संघटनांच्या वतीने आम्ही आमचे स्वर्गीय रवी भाऊ शर्मा यांचं या ठिकाणी नुकतंच निधन झालेलं आहे. आम्ही 10 संघटनांच्या वतीने त्यांच्या आत्म्यास शांतता लाभो असं या ठिकाणी आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सरनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माए भवानी.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
इंद्रजिती जंब पर वाघवसु अंब पर रावण अंब रघुकुल राज है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.